Good morning. तर आज आपला दुसरा दिवस आहे. त्याच्या घरी मस्त साडेचार वाजलेले आहेत आणि मस्तपैकी गरमागरम गरमागरम चहा करतोय आम्ही. आणि चहा पिल्याच्या नंतर थोडा अर्धा एक तास व्यायाम देखील करायचा आहे. त्याला बोल ग,
बाबो ए बाबो पाणी प्यायचं? दरे प्यायचं प्यायचं ये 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 प्यायचं पाणी?
ये ये इकडे इकडे ये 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 ये.
धर ये धर ये ये ये
जवळच येत नाही, लांबून बोलतोय फक्त. ओ इकडं.
धर ये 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 या.
कडची सकाळ बघा कशी असते. मस्त पाऊस पडलेला आहे, खूप छान वाटतंय. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Good morning. <laughs> हे बघा, हां तेच की फुलं बघा किती छान आलेले आहेत. फुलं वगैरे खूप सुंदर वाटायला लागले एकदम, म्हणजे <clears throat> निसर्गरम्य वातावरण, एकदम पाऊस चालू आहे सकाळचा, कुठेतरी हिल स्टेशनला आल्यासारखं वाटायला लागलंय. तर आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, त्याही चॅनलला सबस्क्राईब करा, कारण त्या चॅनलवरती मी खूप इम्पॉर्टंट माहिती देत आहे होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची. तर तेही चॅनल नक्की बघा, डॉक्टर प्रियंका नकाते असं चॅनलचं नाव आहे. तर हे बघू शकता किती सुंदर झाडे आहेत, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. थोडंसं म्हणजे थोडंसं म्हणजे बारीक पाऊस चालूच आहे तसा. किती छान वाटते बघा गावाकडची सकाळ किती सुंदर असते. इथं म्हणजे लाईव्ह असं बघितलं की छान वाटायला, मोबाईलमध्ये एवढं दिसून येत नाहीये, पण झाडे बघा हे किती छान आहेत. आणि इकडं शेजारचे आहेत, इकडे घर आहे, इकडे शेजारचे सकाळी सकाळी चूल मांडलेली आहे त्यांनी, मस्त चुलीचा धूर यायला लागलाय, जाळ दिसायला लागलाय. सकाळ सकाळची म्हणजे खेड्यातली सकाळ कशी असती अशी छान वाटले. मन्या आणि हा मन्या बसला, अजिबात जवळ येत नाही हा मन्या. मन्या काय झालं? आत बस, चल चल आत, चल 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 आतमध्ये. नुसतं जवळ गेले की धम पळून जाते. आता बघा, आले मी आले मन्या तुझ्या जवळ आले. ऐक ऐक ऐक, लगेचच पळून जाते, लगेचच पळून जाते, लगेचच पळून जाते. इकडे ये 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 ये. देवपूजा करायला लागली. पहाटेचे सव्वा सहा वाजलेले, सव्वा सहा नाही, सहा सहाला पाच कमी आहेत अजून, उजडले लवकर. किचन आहे मस्तपैकी. आम्ही चहा बनवला होता मगाशी, चहा बनवून वगैरे व्यायाम केलेला आहे, गरम पाणी ठेवलेलं आहे इथं. ओ ये की आत ये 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 इकडं आत ये ये. हे बघा हे आलेले आहे, हिनेच मला प्रोत्साहन दिलेलं आहे ब्लॉग काढण्यासाठी.
केबल थोडा केबल काढ, केबल घे बाहेर.
आणि हा आमचा मुंग्या. शेपू भाजी आणलेली आहे श्रेयशनी, तर आम्ही भाजी निवडत आहोत.
बेटे सगळ्यांनी घ्या, गाळलेले बरं का, आत घ्या. श्रेषा नको बरं का, ते काय होत नाही, घ्या.
हम्म घेतो घेतो थांब. अगं त्याच्यावर काय होऊन जाईल किती,
श्रेषा ठेवू का?
कारण देवीला भाजी भाकरीचा नैवेद्य असतो त्याच्यामुळे.
टेबल ठीक नाही जरा.
संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर देवाला दिवा वगैरे लावलेला आहे आणि आता जेवायला बसायचं आहे. आमच्या आरतो आलेली आहे, हिनेच मला खरं तर प्रोत्साहन दिलं, हीच माझी मार्गदर्शक आहे. <laughs> ब्लॉग काढण्यासाठी मला मार्ग मार्गदर्शन हिचंच मिळालेलं आहे. <laughs> चला ज्या जेवायला सगळेजण.